नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आठव्या जागतिक गुंतवणूकदार शिखर परिषदेचं गुजरातमध्ये करणार उद्घाटन. केंद्र सरकारच्या विविध योजनांमध्ये परदेशस्थ भारतीय नागरिकांनी सहभागी व्हावं, राष्ट्रपतींचं आवाहन. विमुद्रीकरणामुळे नक्षलवाद, दहशतवाद तसंच घुसखोरीला मोठ्या प्रमाणावर आळा बसल्याचं राजनाथ सिंग यांचं प्रतिपादन. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्याला आजपासून इंदूरमध्ये सुरुवात, मुंबई आणि गुजरातमध्ये लढत. सुरेश कलमाडी आणि अभयसिंह चौटाला यांना आजीवन सदस्यत्व देण्याचा निर्णय ऑलिम्पिक संघटनेकडून रद्द. आणि जम्मू काश्मीर राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीसाठी खुला, दिल्लीत मात्र दाट धुक्यामुळे रेल्वे वाहतुकीवर परिणाम. आता सविस्तर वृत्त. गुजरातमध्ये गांधीनगर इथं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आठव्या व्हायब्रंट गुजरात जागतिक गुंतवणूकदार शिखर परिषद 2017चं उद्घाटन करणार आहेत. या द्वैवार्षिक कार्यक्रमामध्ये यंदा फॉर्च्यून 500 कंपन्यांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांबरोबरच विविध देशांचे पंतप्रधान, राष्ट्राध्यक्ष, उपपंतप्रधान आणि मंत्री सहभागी होणार आहेत. सर्बियाचे पंतप्रधान अलेक्झांडर वुचिक, रवांडाचे राष्ट्राध्यक्ष पॉल कगामे, पोर्तुगालचे पंतप्रधान अँटोनियो कॉस्टा, केनियाचे राष्ट्राध्यक्ष उहुरू केन्याटा, रशियाचे उपपंतप्रधान दिमित्री रोगोजिन आणि फ्रान्सचे परराष्ट्रमंत्री जॅन मार्क एरॉल यांचा त्यात समावेश आहे. नामवंत कंपन्यांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या चर्चासत्राचं अध्यक्षपद पंतप्रधान नरेंद्र मोदी भूषवणार आहेत. सर्बियाचे पंतप्रधान अलेक्झांडर वुचिक आणि रवांडाचे राष्ट्राध्यक्ष पॉल कगामे यांच्याशी पंतप्रधानांनी आज द्विपक्षीय चर्चा केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर असून काल त्यांच्या हस्ते व्हायब्रंट गुजरात जागतिक व्यापार परिषदेचं उद्घाटन झालं. तसंच गुजरातमधील गांधीनगर रेल्वे स्थानकाच्या नूतनीकरणाच्या कामाचं भूमिपूजनही त्यांच्या हस्ते झालं. याशिवाय गांधीनगर इथं काल पहिल्या आंतरराष्ट्रीय शेअर बाजाराचं आणि नोबेल पुरस्कार प्रदर्शनाचंही पंतप्रधानांनी उद्घाटन केलं.
खोज, और बहुत पुरानी नहीं, 2014 की, कितना बड़ा जीवन पर प्रभाव पैदा कर सकते हैं, कितना बड़ा जीवन बदल सकते हैं। और इसलिए साइंटिस्ट की जिंदगी भले एक लैब में पूरी होती हो, लेकिन उसका कंट्रीब्यूशन सदियों तक मानव कल्याण के लिए काम आता है।
यापूर्वीच्या सत्ताधाऱ्यांनी रेल्वेला फारसं महत्त्व दिलं नव्हतं, अशी टीका पंतप्रधानांनी केली. मात्र रेल्वे ही सध्याच्या शासनाच्या प्राधान्यक्रमावर आहे. त्यामुळेच गेल्या 2 वर्षांच्या काळात रेल्वेसाठीच्या अर्थसंकल्पीय तरतुदीत दुपटीनं वाढ झाली असल्याचं ते म्हणाले. देशातील थेट परकीय गुंतवणुकीपैकी सर्वाधिक गुंतवणूक रेल्वे क्षेत्रात होत असल्याचं ते म्हणाले. केंद्र सरकारच्या आघाडीच्या कार्यक्रमांमध्ये परदेशातल्या भारतीय समुदायानं सहभागी व्हावं, असं आवाहन राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी केलं आहे. बंगळुरू इथं 14व्या प्रवासी भारतीय संमेलनामध्ये ते काल बोलत होते. जगभरात पसरलेल्या भारतीय समुदायानं जगभरात विविध क्षेत्रांमध्ये समर्पित वृत्तीनं मोठं योगदान दिलं आहे. तशाच प्रकारचं योगदान ते Make in India, Startup India आणि स्वच्छ भारत यासारख्या आघाडीच्या कार्यक्रमांमध्ये देऊ शकतात, असं राष्ट्रपती म्हणाले. भारताचा सांस्कृतिक वारसा, ज्ञान याची माहिती अनिवासी भारतीयांनी जगभरात इतरांपर्यंत पोहोचवावी, असं त्यांनी सांगितलं. विमुद्रीकरणामुळे नक्षलवाद, दहशतवाद, घुसखोरीला मोठ्या प्रमाणावर आळा बसला असल्याचं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी केलं आहे. ते काल आंध्र प्रदेशात विजयवाडा इथं एनडीआरएफच्या 10व्या तुकडीच्या इमारतीच्या भूमिपूजन समारंभात बोलत होते. विमुद्रीकरणाच्या निर्णयाचं देशातल्या सर्वसामान्य जनतेनं कौतुक केलं आहे, असं ते म्हणाले. हा निर्णय देशहिताचा असल्याचं लक्षात आल्यानं या वर्गाकडून या निर्णयाला मोठ्या प्रमाणावर पाठबळ मिळत आहे, असं त्यांनी सांगितलं. विमुद्रीकरणानंतर माओवाद्यांच्या कारवायांमध्ये 55 ते 60% घट झाली आहे. ईशान्येकडच्या भागातली घुसखोरी 75% कमी झाली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. जम्मू काश्मीरमध्ये बांदीपोरा जिल्ह्यात सुरक्षा दलानं आज एका दहशतवाद्याला चकमकीत ठार केलं. या जिल्ह्यातल्या एका गावात दहशतवादी लपून बसले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी शोधमोहीम सुरू केल्यावर लपलेल्या दहशतवाद्यानं पोलिसांवर गोळीबार सुरू केला. प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी केलेल्या गोळीबारात हा दहशतवादी ठार झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. मात्र या दहशतवाद्याची ओळख पटू शकलेली नाही, असं पोलिसांनी सांगितलं. संसदेच्या येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात वाहतुकीचे नियम अधिक कडक करणारं मोटार वाहन सुधारणा विधेयक मांडण्याचा सरकार प्रयत्न करेल, असं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. नवी दिल्ली इथं काल त्यांनी रस्ते सुरक्षा सप्ताहाचा प्रारंभ केला, त्यावेळी ते बोलत होते. आगामी काही दिवसात ग्रामीण भागात वाहन चालक प्रशिक्षण केंद्र मोठ्या प्रमाणावर उघडण्यात येतील, असंही गडकरी यांनी सांगितलं.
राज्यात नगरपरिषद निवडणुकांच्या चौथ्या टप्प्यातही 11 नगरपरिषदांच्या 244 जागांपैकी 100 जागा मिळवत भाजपा पहिल्या क्रमांकाचा पक्ष ठरला आहे. या नगरपरिषदांच्या 7 नगराध्यक्षपदांवरही भाजपाचे उमेदवार निवडून आले. राज्यात 4 टप्प्यात झालेल्या नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये नगराध्यक्षपदाच्या एकूण 191 जागांपैकी सर्वाधिक 72 जागांवर भाजपानं विजय मिळवला, तर दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या काँग्रेसला 34 नगराध्यक्षपदांवर समाधान मानावं लागलं. या नगरपालिकांमध्ये सदस्यपदाच्या निवडणुकीतही भाजपाचे सर्वाधिक 1190 उमेदवार विजयी झाले. 952 उमेदवारांसह काँग्रेस पक्ष दुसऱ्या क्रमांकावर गेला. 812 सदस्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तिसऱ्या आणि 612 सदस्यांसह शिवसेना चौथ्या क्रमांकावर राहिला. विमुद्रीकरण आणि मराठा समाजाचे मोर्चे या मुद्द्यांचा परिणाम भाजपाच्या कामगिरीवर होण्याचे अंदाज चुकीचे ठरवत भाजपानं या निवडणुकांमध्ये आपलं वर्चस्व सिद्ध केलं. आगामी बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं मुंबई वायफाय ही सुविधा कालपासून सुरू केली. मुंबई वायफाय या पहिल्या टप्प्यात मुंबईत विविध ठिकाणी 500 वायफाय हॉटस्पॉट्स लावण्यात आले आहेत. मुंबई वायफाय ही देशातली सर्वात मोठी सार्वजनिक वायफाय सुविधा आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मुंबई परिसर आणि उपनगर, मुंबई उच्च न्यायालय, विधानभवन, पोलीस आयुक्त कार्यालय अशा मुख्य ठिकाणी ही वायफाय सेवा उपलब्ध आहे, असंही ते म्हणाले. राज्यातल्या सर्व ग्रामपंचायती एकमेकांशी डिजिटली जोडल्या जाव्यात यासाठीही मुख्यमंत्री प्रयत्नशील आहेत. वायफायचा वेग आणि कनेक्टिव्हिटी यावर सरकार लक्ष ठेवून असेल, असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. वायफाय सुविधेमुळे मुंबईकरांना मोठा फायदा होईल, तसंच ही सुविधा सुरू करून राज्य सरकारनं डिजिटल महाराष्ट्राच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल टाकलं आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले.
मुंबईमध्ये आज आम्ही 500 वायफाय हॉटस्पॉट्स हे गो लाईव्ह केले आहेत आणि आता ते जनतेला उपयोगाकरता खुले करण्यात आले आहेत. हे पब्लिक हॉटस्पॉट्स आहेत आणि लवकरच 500 वरनं आता आम्ही 1200 वर देखील जाणार आहोत आणि या माध्यमातून मुंबईला स्मार्ट सिटी करण्याकडे एक महत्वाचं पाऊल आम्ही उचललेलं आहे. आता आम्ही मुंबई केलंय, लवकरच नागपूर करतो. नागपूरमध्ये काही स्पॉट्स आम्ही जवळजवळ आता आमचे तयार आहेत. पुण्यामध्ये करतोय, नाशिकला आम्ही करतोय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये citizen centric public wifi hotspots हे जवळजवळ सगळ्या मेजर शहरांमध्ये तयार करून त्यातनं डिजिटल इंडियाकडे एक मोठं आणि महत्वाचं पाऊल महाराष्ट्र उचलेल.
अंबरनाथ इथल्या एका औषध निर्मिती कंपनीतून बेकायदा साठा केलेला 760 किलो वजनाचा आणि 19 कोटी रुपये किमतीचा अंमली पदार्थांचा साठा ठाणे पोलिसांनी जप्त केला. 3 दिवसांपूर्वी ठाण्यात 2 संशयितांकडून 6 किलो वजनाचा अल्पझोराम हा अंमली पदार्थ पोलिसांनी हस्तगत केला होता, अशी माहिती आयुक्त परमवीर सिंग यांनी काल ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. हस्तगत केलेल्या अंमली पदार्थांची प्रयोगशाळेत तपासणी सुरू आहे, असंही त्यांनी सांगितलं.
नवी मुंबईतल्या खारघर इथल्या एका पाळणाघरात एका बालिकेला झालेल्या मारहाणीच्या प्रकारानंतर नवी मुंबईतल्या अशा सर्व संस्थांना नोंदणीची सक्ती करण्यात आली आहे. नवी मुंबई आयुक्तालय क्षेत्रातली पाळणाघरं, प्ले ग्रुप, नर्सरी, शिशु संगोपन केंद्र, वृद्धाश्रम, वसतिगृह यांना यापुढे पोलिसांची नोंदणी बंधनकारक असणार आहे. त्यानुसार पनवेल शहर आणि ग्रामीण भागातल्या सुमारे 55 केंद्रांची नोंदणी झाली असून त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची सक्त ताकीद पोलिसांनी संस्थाचालकांना दिली आहे. त्यामुळे या संस्थांमध्ये होणाऱ्या गैरप्रकारांना आळा बसेल असा विश्वास व्यक्त होत आहे. बुलडाणा जिल्ह्यातल्या एका अल्पवयीन अपंग मुलीवर बलात्कार करणाऱ्या नराधमाला कठोर शिक्षा व्हावी यासाठी वाल्मिकी मेहतर समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. बुलडाणा जिल्ह्यातल्या गांधी भवन इथून मोर्चाला सुरुवात झाली आणि नंतर तो जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मोर्चातल्या महिलांच्या शिष्टमंडळानं आपल्या मागण्यांचं निवेदन अपर जिल्हाधिकारी शिवानंद टाकसाळे यांना दिलं. अल्पवयीन अपंग मुलगी घरी एकटी असताना तिच्यावर बलात्कार करण्यात आला. त्या नराधमाचा जामीन मंजूर करू नये, ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा, तसंच हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालवण्यात यावं अशा अनेक मागण्या या निवेदनात मांडण्यात आल्या आहेत. टॅक्सी चालकांच्या जय भगवान महासंघानं काल ओला आणि उबर या खासगी टॅक्सींविरोधात मुंबईतल्या वांद्रे इथल्या उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढला. काळ्या पिवळ्या टॅक्सींसाठी ॲप देण्याचं आणि ओला उबरबाबत काही उपाययोजना करण्याचं आश्वासन सरकारनं दिलं होतं, मात्र प्रत्यक्षात काही होत नसल्याचा आरोप महासंघानं केला आहे. ओला आणि उबरमुळे टॅक्सी चालकांवर गंभीर परिस्थिती ओढवली असून सरकारनं आमच्या मागण्यांची दखल घ्यावी असं महासंघानं म्हटलं आहे. भारतीय चित्रपटसृष्टीत केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल सुप्रसिद्ध बंगाली अभिनेत्री अपर्णा सेन आणि मराठी अभिनेत्री सीमा देव यांना 15वा पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. ज्येष्ठ चित्रपट दिग्दर्शक आणि पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव समितीचे अध्यक्ष जब्बार पटेल यांनी काल पुण्यामध्ये वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. 12 ते 19 जानेवारी दरम्यान होणाऱ्या या महोत्सवात विविध राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय चित्रपट दाखवले जाणार आहेत. स्पर्धात्मक विभागातल्या मराठी चित्रपटांची घोषणा जब्बार पटेल यांनी केली. संगीत क्षेत्रातल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांना SD Burman आंतरराष्ट्रीय पुरस्कार दिला जाणार आहे.
वाढत्या स्त्रीभ्रूण हत्येमुळे बीड जिल्ह्याचं नाव राज्यातच नव्हे तर देशभरात बदनाम झालं होतं. बीड जिल्ह्याची ही ओळख पुसली जावी आणि सर्वांकडून मुलींच्या जन्माचं स्वागत व्हावं यासाठी नाभिक समाजातल्या एका तरुणानं पुढाकार घेऊन एक अनोखा उपक्रम सुरू केला.
बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातलं कुंभेफळ हे गाव. इथल्या बीड परळी मार्गावर अशोक पवार यांचं केश कर्तनालय आहे. या दुकानाचं वैशिष्ट्य म्हणजे इथं मुलीच्या जन्मानंतर तिच्या वडिलांची दाढी आणि केस 6 महिने मोफत कापले जातात आणि मुलीचं जावळही विनाशुल्क केलं जातं. स्त्री भ्रूणहत्या रोखण्यासाठी सरकारकडून अनेक योजना राबवल्या जातात, मात्र छुप्या पद्धतीनं स्त्री भ्रूणहत्या होतातच. हे कुठेतरी थांबावं म्हणून अशोक पवार यांनी हा अनोखा उपक्रम सुरू केला आहे.
मुलीच्या जन्माचं स्वागत करण्यासाठी मुलीच्या वडिलाची 6 महिने दाढी आणि कठीण मोफत करण्याचा संकल्प केला नवीन वर्षानिमित्त. जिल्ह्यातल्या लोकांना म्हणण्यापेक्षा माझ्या नाभिक समाज बांधवांना सांगतो की प्रत्येकानं या प्रकारचा जर उपक्रम राबवला तर स्त्री भ्रूण हत्या कमी प्रमाणात होतील.
ये बहुत ही सराहनीय बात है. बेटी बचाओ बेटी पढ़ाओ प्रोग्राम में जो प्रशासन द्वारा जो कार्यक्रम किए जा रहे हैं उसमें पब्लिक पार्टिसिपेशन बढ़ रहा है और इससे बीड जिले की सेक्स रेशो बढ़ने की नई उम्मीद जग गई है.
बेटी बचाओ बेटी पढाओ आणि स्वागत लेकीचं असा उपक्रम पहिल्यांदाच गावात आणि जिल्ह्यात अनोख्या पद्धतीनं राबवला जात असल्यानं पवार यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. पवार यांच्या या कार्यामुळे येत्या काळात स्त्री भ्रूणहत्या बंद होतील आणि मुलींचा जन्मदर वाढेल हीच अपेक्षा.
कॅशलेस व्यवहारांची माहिती सर्वांना व्हावी या उद्देशानं यवतमाळ जिल्ह्यातल्या वणी इथल्या लोकमान्य टिळक महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्यातून जनजागृती सुरू केली आहे. आपल्या अभिनयातून, गाण्यातून एटीएमचा वापर, धनादेशाद्वारे व्यवहार, ऑनलाईन व्यवहार कसे करायचे याबाबत माहिती देण्यात येत आहे. कॅशलेस व्यवहाराकडे वाटचाल सुरू असताना काही लोकांमध्ये गैरसमज आहेत, तसंच माहिती अभावी भीती असल्यानं कॅशलेस व्यवहार करण्यासाठी लोक पुढे येत नाहीत. ही भीती घालवण्यासाठी आणि माहिती देण्याच्या हेतूनं पथनाट्य यशस्वी ठरेल असं निळापूर सरपंच संगीता ठाकरे यावेळी म्हणाल्या.
तुमचं खातं आहे ना बँकेत, तर एटीएम पण असेल काका तुमचं? एटीएम हे कोणती भानगड हो का आता? याला म्हणतात एटीएम कार्ड. याच्यामध्ये खूप सारा पैसा आहे, पण दिसणार नाही तुम्हाला.
आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून 20 जानेवारी 2017 पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती www.ddkmumbai.org या संकेतस्थळावर उपलब्ध.
रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्याला आजपासून इंदूरच्या होळकर स्टेडियमवर सुरुवात झाली आहे. गुजरातनं नाणेफेक जिंकून मुंबईला प्रथम फलंदाजीसाठी पाचारण केलं. रणजी पदार्पणात शतक ठोकणाऱ्या पृथ्वी शॉ यानं याही सामन्यात चमकदार कामगिरी केली असून नाबाद अर्धशतक ठोकलं आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा मुंबईच्या 2 बाद 91 धावा झाल्या होत्या. यापूर्वी 45 वेळा अंतिम फेरीत प्रवेश करून 41 वेळा या स्पर्धेचं विजेतेपद मुंबईनं पटकावलं आहे. तर तब्बल 65 वर्षांनंतर गुजरातच्या संघानं अंतिम फेरी गाठली आहे. भारतीय ऑलिम्पिक संघटनेचं आजीवन सदस्यत्व सुरेश कलमाडी आणि अभयसिंह चौटाला या वादग्रस्त नेत्यांना देण्याच्या निर्णयावरून चौफेर टीका झाल्यावर संघटनेनं हा निर्णय मागे घेतला आहे. भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या अधिकाऱ्यानं ही माहिती दिली. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीकडून होणारी संभाव्य कारवाई टाळण्यासाठी आणि क्रीडा मंत्रालयाची मान्यता मिळवण्यासाठी आधीचा निर्णय रद्दबातल ठरवला असल्याचं या अधिकाऱ्यानं सांगितलं. 27 डिसेंबर रोजी झालेल्या ऑलिम्पिक संघटनेच्या वार्षिक सर्वसाधारण बैठकीत या दोघांना हे मानदपद देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र या संघटनेच्या अनेक सदस्यांनी या निर्णयाला जोरदार विरोध केल्यानंतर हा निर्णय ऑलिम्पिक संघटनेला मागे घ्यावा लागला. केंद्रीय क्रीडा मंत्रालयानंही या संघटनेवर निलंबनाची कारवाई केली होती. हा निर्णय मागे घेईपर्यंत ही कारवाई कायम राहील असं क्रीडा मंत्रालयानं सांगितलं होतं. हवामान. उत्तर भारतातली थंडीची लाट अद्यापही कायम आहे. काश्मीरमध्ये अनेक ठिकाणी थंडी वाढली असून गुलमर्ग इथं उणे 12.4 इतक्या कमी तापमानाची नोंद करण्यात आली. हिमाचल प्रदेशमध्ये अनेक ठिकाणी हिमवृष्टी अनुभवायला मिळत आहे. हिमवृष्टी आणि मुसळधार पावसामुळे 3 दिवसांपासून बंद करण्यात आलेला श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्ग आता खुला करण्यात आला आहे. दिल्लीत दाट धुक्याचा रेल्वे सेवेवर परिणाम झाला असून 7 रेल्वेगाड्या रद्द करण्यात आल्या आहेत, तर काही रेल्वेगाड्या उशिरानं धावत आहेत. राज्यात येत्या 24 तासात संपूर्ण हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज 8व्या जागतिक गुंतवणूकदार शिखर परिषदेचं गुजरातमध्ये करणार उद्घाटन. केंद्र सरकारच्या विविध योजनांमध्ये परदेशस्थ भारतीय नागरिकांनी सहभागी व्हावं, राष्ट्रपतींचं आवाहन. विमुद्रीकरणामुळे नक्षलवाद, दहशतवाद तसंच घुसखोरीला मोठ्या प्रमाणावर आळा बसल्याचं राजनाथ सिंग यांचं प्रतिपादन.
रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्याला आजपासून इंदूरमध्ये सुरुवात, मुंबई आणि गुजरातमध्ये लढत. सुरेश कलमाडी आणि अभयसिंह चौटाला यांना आजीवन सदस्यत्व देण्याचा निर्णय ऑलिम्पिक संघटनेकडून रद्द. आणि जम्मू काश्मीर राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीसाठी खुला, दिल्लीत मात्र दाट धुक्यामुळे रेल्वे वाहतुकीवर परिणाम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.